नमस्कार, आपण आज रायबाग तालुक्यातील कंकणवाडी, जिल्हा बेळगाव येथे कृषी प्रदर्शनासाठी आलेलो आहे. तर पाहूया खिल्लार क्षेत्रामध्ये कशा प्रकारचे खिल्लार प्रदर्शनामध्ये आलेले आहेत. गाई, कालवड, खोंड, बैल पाहूया आपण, मालकांकडून माहिती घेऊया. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, शेअर करत चला, सबस्क्राईब करा. खिल्लार जोड उतरायला लागलेले आहेत, पाहू शकता. अशा प्रकारचे खिल्लार उतरायला लागलेत. सुंदर गाय आलेले आहेत. मागच्या वेळेस घटप्रभा प्रदर्शनमध्ये आलेली कोल्हापूरची गाय आलेली आहे. कोणत्या गावची जोड आहे मालक?
इकडे बरा.
नमस्कार मालक.
नमस्कार.
कोणत्या गावची खिल्लार जोड आहे?
ओ हट्टी आलूरका, बेळगाव जिल्हा, हुक्केरी तालुका, हट्टी आलूरका.
Mobile number?
8970512821.
वय काय आहे खोंडाचं? वय?
2.5 वर्ष.
3 वर्ष. किती दाते आहे आता?
हो, दोन दाते.
दोन दाती.
हा.
नैसर्गिक रेतनाल चालू आहे?
हा, चालू आहे.
काय फी घेत आहे?
हो, 2000 रुपये.
2000 रुपये. कुठल्या वंशावळीतून आहे?
नंदेश्वर का सुंदर.
नंदेश्वरच्या सुंदरचा मुलगा आहे. किती गाय भरवल्या आतापर्यंत?
खेती भी चलता है.
गाय किती भरवल्या?
वो गाय, वो 30 गाय हो गया, 30 गाय आगे.
हां, घरपोच सेवा देता की घरी यावं लागतं?
वो ओनली घर के पास है.
घर घर पर आना पडतं.
घर पर आना.
पाहू शकता, नंदेश्वरच्या सुंदरची पैदास असलेला आखीव रेखीव देखना सुंदर आणि आटोपशीर खिल्लार खोंड आहे. इथे आपल्याला भाषेचा प्रॉब्लेम जाणवणार आहे, परंतु घटप्रभापेक्षा जवळ आहे. घटप्रभाच्याच रोडवर आहे, मेन रोडवर आहे, त्याच्यामुळे एवढं फरक. नाव काय? सोन्या.
हट्टी आलूर सोन्या.
पत्ता पुन्हा एकदा सांगा.
पट्टा ओ मालक का नाम.
Yediyurappa Shivaji Hiregoli second Hattialur. वो बैल का नाम तालुक हुक्केरी, जिल्हा बेळगाव.
तालुका? मोबाईल नंबर मालक?
Mobile number 9844328211. वो बैल का नाम हट्टियालूर सोन्या.
हट्ट्यालू सोन्या.
हाँ, हट्टियालूर.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. मालक येस सर?
ಅಡ್ಯಪ್ಪ ಶಿವಾಜಿ ಹಿರೇಗೋಳಿ.
ಯಾವರು?
ಹಟ್ಟಿಯಲ್ಲೂರು, ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾ, ಹುಕ್ಕೇರಿ ತಾಲೂಕು.
Mobile number?
98 9844328211.
हां. वयस?
ವಯಸ್ಸು 2 ವರ್ಷ.
3
2.5 ವರ್ಷ.
अप्पा लाईन गोळी अप्पा.
ಹೌಶ.
हौशा.
ಹೌಶವರ್.
मेटकरी, सांगोला विकास मेटकरी.
ಹೌಶವರ್.
पाहू शकता, हौशा सांगोला मेटकरी यांचा हौशा बैलाची पैदास आहे. किती दात आहेत आता?
ಬೆಂದಂತ.
आदत आहे.
ಹಾಂ, ಅದ.
घरच्या गाईचा आहे की विकत घेतला?
ವಿಕತ್.
कुठून घेतला?
ಕರಿಯಪ್ಪ ಕಾಣಟೆ.
कानाटी करिअप्पा.
ಹಾಂ, ಕಾಣಟೆ ಕಾಣಟೆ.
पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार आहेत. करिअप्पा कर्नाटकी यांच्याकडून विकत घेतलेले आहे. अशा प्रकारचे सुंदर खिल्लार आपल्याला इथे पाहायला भेटतात. धन्यवाद मालक.
धन्यवाद.
कोणत्या गावचा आहे मालक?
ಘಟಪ್ರಭಾ.
घटप्रभाचा. मालकांचं नाव काय?
ನಾಗರಾಜ್ ರಾಮಪ್ಪ ಕಮ್ಮತ್.
किती दाते?
दोन दाते.
दोन दाते. ह्याचा वडील कुठला? आप्पा.
निवृगी लाईन.
निवर्गी लाईन. वळू म्हणून चालू केलंय?
चालू.
चालू आहे. किती गाय भरवले आतापर्यंत? 5-7 झाल्यात. काय फी घेत आहे? 2000 रुपये. घरच्या गाईचा आहे का विकत घेतला? कुठून?
ಇದು ಅಂಕಲ್ಗೆ.
अंकलगी. अंकलगी कोणाकडून घेतला?
ಅಲ್ಲಿ ಅಮಿತ್ ಅಮಿತ್.
मालकाचा मोबाईल नंबर आणि नाव सांगा.
7026013966.
नाव?
Nagaraj Kamath, second Ghataprabha.
पाहू शकता, ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असेल, गोकाक तालुका, रायबाग तालुका, जमखंडी तालुका आणि अथणी तालुका, तर निवर्गी लाईनचा सुंदर आखीव रेखीव देखणा आणि खूप गरम रक्ताचा चपळ चलाक वळू आहे. पाहू शकता, खूप आखीव रेखीव देखणा, सुंदर आणि तीक्ष्ण नजर. माणूस जसा फिरेल तसा नजर आणि कान टवकारतोय, फिरतोय आणि खूपच जबरदस्त देखणेपणा आहे ह्या वयामध्ये. अजून बैल भरणार आहे आणि खूप रुबाबदार होणार आहे. छातीला रुंद आहे, पायाला मजबूत खडा आहे, चौकाला रुंद आहे, वशिंड सरळ आहे, शिंगाला बारीक गोल आहे. पाहू शकता, शेपूट चापकासारखा पातळ आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी पाहिजे असेल त्यांनी आवर्जून मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, माणूस फिरेल तसा खोंड फिरतोय. समोरच्या माणसावर त्याची नजर आहे. रेस क्षेत्रासाठी अशा प्रकारचेच खोंड लागतात, अशा प्रकारच्या लाईनचे, जे स्वतःच्या बुद्धीने स्वबुद्धीने हुशार असतात. पाहू शकता, ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी मालकांशी आवर्जून संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार खोंड आलेले आहेत प्रदर्शनामध्ये. ही आदत जोडे, बैल जोडे आदत गटामध्ये पाहू शकता. असे सायदाती जुळाकमध्ये अशा प्रकारचे बडाव बैल येत असतात जोडीमध्ये. खिल्लार बैल जोडी, अशा प्रकारचे बैल आहेत मोठ्या मापाचे. पाहू शकता, जुळाक बैल जोडी, मोठ्या मापाचे पांढरे शुभ्र खिल्लार, सुंदर आखीव रेखीव देखणे. इकडे नदीचं व धरणाच्या पाण्यामुळे बागायत, ऊस बागायत क्षेत्र असल्यामुळे काळी जमीन आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारची ताकदीची बैल लागतात ह्या भागामध्ये. ही बैलजोडी पाठीमागे घटप्रभा प्रदर्शनला आलते, शिवाय अलगावाडी रायबाग प्रदर्शनला पण आली होती. मालकांचा नाव पत्ता दिलेला आहे प्रदर्शनमध्ये मागच्या.
मोठ्या मापाची जुळाक बैलजोडी आलेले आहेत प्रदर्शनमध्ये, पाहू शकता.
ತೊಳೆದಿಡ್ರಿಪ್ಪ, ಮತ್ ಮುಂದ ಊಟ ಮಾಡೋರ್ಗೆ ಅನುಕೂಲ ಆಕತಿ.
पाहू शकता कशा प्रकारचे मोठे प्रदर्शन भरवलेलं आहे. अजून भरपूर जनावरं येत आहेत.
ಊಟ ಮಾಡಿದಂತಾರ ನಿಮ್ಮ
अजून प्रदर्शन चालू झालेलं नाही, भरपूर जनावरं येणार आहेत अजून. कमिटीने जेवणाची सोय केलेली आहे प्रदर्शनाला येणाऱ्या जनावर मालकांसाठी. पाहू शकता अशा प्रकारच्या घटप्रभाला होत्या अशा प्रकारच्या ढाले आहेत इथे प्रदर्शनामध्ये.
ಮತ್ ಮುಂದ ಊಟ ಮಾಡೋರ್ಗೆ ಅನುಕೂಲ ಆಕತಿ.
बरेचसे जुने जाणकार खिल्लार पालक आपल्याला वळू मालक इथे पाहायला भेटतात.
ಮತ್ತ ಅನ್ನ ಜಾಸ್ತಿ ನಡ್ಸ್ಕೊಂಡ್ ಹಾಳ್ ಮಾಡ್ಬೇಡ್ರಿ, ಎಷ್ಟ್ ಬೇಕಾದ್ ನಡ್ಸ್ಕೋರಿ.
महाराष्ट्र कर्नाटकमधील भरपूर जुने गाय गोटा मालक, वळू मालक इथे पाहायला भेटत असतात, येत असतात आणि भरपूर लांब लांबून आवर्जून प्रदर्शन पाहण्यासाठी येत असतात. पाहू शकता
ನೀಡವ್ರ ಒಂದಿಟ್ಟು ನೀವು ನೋಡ್ಕೊಂಡ್ ನೀಡ್ರಿಪ್ಪ, ಹಾಳ್ ಮಾಡ್ಬೇಡ್ರಿ. ನೀಡವ್ರ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ನೀಡಾಕ್ರಿ,
निवड करणारे पंच कमिटी पाहू शकता.
ಮತ್ ಬೇಕಾದ್ರೆ ಹೆಚ್ಚಿಗೆ ನೀಡ್ರಿ. ಆದ್ರ.